20 डिसेंबरला डिलिव्हरी झाली माझी या मुलीच्या वेळेस. तर त्यावेळेस डॉक्टरच्या चुकीमुळं कातर लागली गेली होती गर्भपिशवीला. त्यानंतर 20 एक दिवसात खूप सेप्टिक झालं होतं, सिरियस होतं खूप, डॉक्टर पण घेत नव्हते. शिर्डीला नेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं घरी जाऊ द्या, पेशंट वाचणार नाही. त्यात माझा लहाना भाऊ बाबाजींच्या गुरुकुलला होता, खेडे गुरुकुलला. मग तो बाबाजींकडे गेला आणि त्यांनी बाबाजींना सांगितलं, बा माझी बहीण शेवटच्या स्टेपला आहे, बाबाजी वाचवा आता काही करून तुम्ही. मग बाबाजींनी त्याला गुडघ्यावर बसून संकल्प करायला लावला आणि बाबाजींनी विभूती आणि नारळ दिलं, भस्म नारळ प्रसाद दिला. तेव्हा नाशिकला तिथं घेतल्यानंतर अगोदर मला प्रसाद दिला खायला. त्यानंतर माझे सगळे रिपोर्ट नॉर्मल येत गेले. त्यानंतर रात्रीतून ब्लड पण वाढलं. आधी 6 पॉईंट होतं, रात्रीतून 7 पॉईंट झाले. त्याच्यानंतर रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर माझं ऑपरेशन वगैरे झालं सगळं. म्हणजे बाबाजींच्या विभूती नारळात एवढी ताकद आहे की आज बाबाजींच्या विभूती नारळामुळं आज मी जिवंत आहे माझ्या 2 लेकरांसाठी. एवढी बाबाजींच्या विभूती नारळात ताकद आहे. पवार हॉस्पिटलला डिलिव्हरी झाली होती चांदवडला. म्हणजे बाबाजींनी मला परत पुनर्जन्म दिला, मला आज एवढी ताकद दिली. त्यानंतर कुठलंच काही नाही मला. नारळामुळं आज मी जिवंत आहे, माझ्या 2 लेकरांसाठी उभी आहे.